नमस्कार, महा Live च्या या दुपारच्या बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहुयात आजच्या दुपारच्या हेडलाईन्स.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हाध्यक्ष बालाजी पाटील शिंदे नागणीकर यांच्या वाढदिवसानिमित्त बिलोली युवक काँग्रेसचे अध्यक्ष निळकंठ पाटील दुडले यांच्या वतीने आज बुधवारी विविध उपक्रम राबवून बालाजी पाटील शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यामध्ये बिलोली उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप तसेच शहरातील गरीब व गरजू पारधी समाजाच्या महिलांना साड्यांचं वाटप तर पादचारी नागरिकांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे बालाजी पाटील शिंदे हे गेल्या काही वर्षांपासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी मागील काळात पाच वर्ष जिल्हा नियोजन समिती सदस्य म्हणून काम पाहिले होते. त्यामुळे त्यांना राजकीय व सामाजिक क्षेत्रात मोठा अनुभव असल्यामुळे आगामी काळात जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. सोबतच त्यांच्या वाढदिवसानिमित्त बिलोली शहरात ठिकठिकाणी होर्डिंग उभारण्यात आले आहेत. वाढदिवसानिमित्त आयोजित उपक्रमावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे बिलोली तालुकाध्यक्ष निळकंठ पाटील दुडले, बिलोली शहर अध्यक्ष मिलिंद मांजरमकर, महिला तालुकाध्यक्ष प्रतिभा नाईकवाडे, आरोग्य अधिकारी Swami madam, doctor Siddiqui sir, तालुका सरचिटणीस सुरेश बिंगेवार, सामाजिक न्याय विभागाचे तालुकाध्यक्ष हनुमंत गायकवाड केसराळीकर, युवक शहर अध्यक्ष समीर पटेल, युवकचे तालुका उपाध्यक्ष रामचंद्र कामनासे, वाजिद पटेल, माधव बोधने, रोहित ढवळे, राजू कुडके, उमराव गुजरे पाटील हिंगणीकर, मारुती दुडले यांच्यासह आरोग्य विभागाच्या परिचारिका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज चार जून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी पाटील शिंदे नागणीकर यांचा वाढदिवस. त्यांचा वाढदिवस आम्ही बिलोली शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाच्या वतीने खूप थाटामाटात साजरा केलो आहोत. त्यामध्ये रुग्णांना फळं वाटप, गोरगरीब लोकांना साडी वाटप आणि विशेष म्हणजे पादचारी लोकांना छत्री वाटप करून त्यांचा आम्ही वाढदिवस साजरा करून त्यांच्या कार्याचा गौरव आम्ही निळकंठ पाटलाच्या माध्यमातून बिलोली शे शहरातील आणि इतर गरीब लोकांच्या माध्यमापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहोत. आणि पुढे त्यांचा विचार आहे की जिल्हा परिषद लढवण्याचा, त्यांना आम्ही सर्व पक्षाच्या वतीने मदत करून भरघोस मतांनी बिलोली शहरात, बिलोली तालुक्यातून एक जिल्हा परिषद सदस्य आम्ही निवडून देण्याचे ठरवलेले आहोत.